नमस्कार फ्रेंड्स, मी डॉक्टर सुनीता गायकवाड. गडचिरोली म्हटलं की अतिदुर्गम आदिवासी बहुल भाग आणि तिथे फोफावलेला माओवाद किंवा नक्षलवाद असं चित्र आपसुकच आपल्या डोळ्यापुढे उभं राहतं. मात्र याच गडचिरोली जिल्ह्यातील एका शिक्षकाला यंदाचा राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला. पण गंमत म्हणजे इथेच राहणाऱ्या अनेक लोकांना याविषयी काहीच माहिती नव्हते, कारण गडचिरोलीच्या या अतिदुर्गम भागात ना कुठल्या मोबाईलचे नेटवर्क आहे ना इथे कुठले वृत्तपत्र येते. त्यामुळेच देशभर पसरलेल्या अनेक बातम्यांप्रमाणे ही बातमी देखील इथे पोहोचणं तसं अवघडच होतं. गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यात जांजावाडी हे एक अतिदुर्गम गाव. गावात रस्ता नाही. माडिया व उराव या आदिवासी समुदायाच्या 40-50 कुटुंबाच्या या वस्तीत एकही सिमेंटचे पक्के घर नाही. अवघी 600 लोकसंख्या असलेल्या या गावात सर्वात आकर्षक ठिकाण एकच आणि ते म्हणजे इथली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आणि या शाळेला आकर्षक बनवणारे आदर्श शिक्षकांचं नाव आहे मांतय्या चिन्नी बेडके. त्यांना सगळेजण मांतय्या गुरुजी म्हणूनच ओळखतात. 2010-11 या शालेय वर्षात मांतय्या गुरुजी या गावात रुजू झाले. त्यावेळी या गावातील शाळेची पटसंख्या होती 7. 60 नाही, अवघी 7. त्यातही फक्त 4 विद्यार्थी नियमितपणे शाळेत येत होते. उर्वरित 3 विद्यार्थी आपल्या आईवडिलांसोबत जंगलात जात किंवा त्यांना शेतीकामात मदत करत असत. एकीकडे पालकांची शिक्षणविषयक उदासीनता तर दुसरीकडे कमी पटसंख्या, यामुळे खरं तर ही शाळा बंद होण्याच्या मार्गावर होती. मात्र मांतय्या गुरुजी यांच्या या अथक प्रयत्नांमुळेच आज या शाळेत आसपासच्या 10 गावातील विद्यार्थी देखील शिक्षण घेत आहेत. पूर्वी केवळ चौथीपर्यंतच असलेली ही शाळा आता सातवीपर्यंत शिक्षण देते. तर सुरुवातीला केवळ एक शिक्षक असणाऱ्या या शाळेत आता 4 शिक्षक आहेत आणि विद्यार्थी संख्या 7पासून सुरू होऊन सध्या इथे 138 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शिवाय मांतय्या गुरुजींनी इथल्या आसपासच्या गावातील 30 विद्यार्थ्यांच्या फक्त शिक्षणाचीच नाही तर खाण्यापिण्याची आणि निवासाचीही व्यवस्था केली आहे. अशिक्षित असल्यामुळे इथले गरीब आदिवासी अनेकदा फसवणूक आणि शोषणाला बळी पडतात हे लक्षात आल्यावर मांतय्या गुरुजींनी संध्याकाळी 7 ते 8 प्रौढ साक्षरता वर्ग घ्यायला सुरुवात केली आणि आज त्यांच्या प्रौढ साक्षरता वर्गात तब्बल 120 प्रौढ व्यक्ती शिक्षण घेत आहेत. या सर्व गोष्टी मांतय्या गुरुजींचं वेगळेपण आणि महानता दर्शवतात. मात्र ज्या गोष्टीसाठी त्यांना सर्वाधिक प्रसिद्धी मिळाली ती गोष्ट म्हणजे त्यांनी झाडावर अँटेना लावून शाळा डिजिटल बनवली. जांजावाडी शाळेच्या 100 मीटर परिसरात कुठलेही मोबाईल नेटवर्क नाही, त्यामुळे इथे कुठलीही इंटरनेट सुविधा उपलब्ध नाही. साहजिकच त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेणे शक्य होत नव्हते. यावर काही उपाय शोधता येईल का या विवंचनेत असलेल्या मांतय्या गुरुजींना दिल्लीत कामानिमित्त गेल्यावर एक भन्नाट कल्पना सुचली. उंचावर अँटेना लावून 100 मीटर परिसरात नेटवर्क आणू शकतो हे समजल्यावर त्यांनी आपल्या शाळेजवळच्या उंच झाडावर नेटवर्क अँटेना लावला आणि त्यांचा हा प्रयोग यशस्वीही ठरला. त्यांच्या या प्रयोगामुळेच शाळेत आता इंटरनेट सुविधा उपलब्ध झाली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेणे शक्य होऊ लागले आहे.
मांतय्या गुरुजींच्या उपक्रमामुळे त्यांना यंदाचा राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. त्यांच्या या कार्याचे करावे तितके कौतुक कमीच आहेत. आज शिक्षक दिनानिमित्त ulgulanतर्फे मांतय्या गुरुजींना सलाम. या मांतय्या गुरुजींसारखेच अनेक शिक्षक आपल्या आजूबाजूला असतात, जे आपल्या विद्यार्थ्यांना अगदी तुटपुंज्या साधनसामग्रीतही तळमळीने शिकवतात. अशा शिक्षकांना गरज असते ती फक्त थोड्याशा प्रोत्साहनाची. सो असे काही शिक्षक तुम्हाला ठाऊक असतील तर त्यांच्याविषयी आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा प्रेरणादायी शिक्षकांच्या कथा आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार. जय भारत, जय संविधान, जय भीम, जय जोहार.